श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सत्तावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण चतुर्दशी, सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण भाग बत्तीसवा. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या भागात पुढे म्हणतात, काळच बदलला आहे. तुम्ही प्रत्येकाने तेव्हा सावध राहिलेच पाहिजे. सुदैवाने तुम्हाला ईश्वर अनुग्रहित गुरु लाभले आहेत. त्यांच्या सहवासात सदैव राहा. आपोआपच तुमचे प्रश्न सुटत जातील. तुमच्याबरोबरच तुमच्या मुलांनाही या सहवासाचा, दर्शनाचा लाभ मिळत जाईल व दर्शन झाले की आपोआपच मनावर संस्कारही होत जातील, हे निश्चित समजा. कलियुगाचा बाहेर कितीही परिणाम दिसला तरी तुम्ही ईश्वरी शक्तीबद्दल कुठेही संशय बाळगू नका, कारण मी ती प्रत्यक्ष वयाच्या सातव्या वर्षीच प्रथम अनुभवलेली आहे. त्यानंतरच मी ईश्वरी सेवेमध्ये सहभागी झालो आहे. ईश्वर अनुभूती लाभल्यानेच ईश्वर शक्ती किती मोठी आहे हे आम्हीच सांगू शकतो. आम्ही जे तुम्हाला मार्गदर्शन करतो, तुमच्याशी सर्व प्रश्नांवर बोलू शकतो, ते या शक्तीच्या अनुभूतीनेच बोलत असतो. प्रवचन, कीर्तन हे प्रकार संपूर्णतः वेगळे आहेत व ते अभ्यासाने चालू असतात. ईश्वर अनुभूती प्राप्त झालेली माणसे पुढल्या अवस्थेत गेले की मौनावस्थेत जात असतात. या मौनावस्थेत त्या व्यक्तीला विदेही अवस्था प्राप्त होत असते. जे देही नाहीत ते विदेही. या अवस्थेत पोचेपर्यंत अशा अनुभूती लाभलेल्या व्यक्तीची भूक हळूहळू कमी होत गेलेली असते. विदेही अवस्थेत गेल्यावर भूक हा प्रकार लागतच नाही. ही अवस्था नक्की कधी चालू होते हे आधी सांगता येत नाही. ते सर्व ईश्वरी इच्छेवरच अवलंबून असते. माझी सुद्धा अवस्था हळूहळू बदलत चालल्याचे तुमच्या लक्षात येत असेलच. माझ्याही बोलण्याचे व खाण्याचे प्रमाण खूप कमी होत आले आहे. तसाच विचार केला तर माझ्या बाबतीत इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात हा काळ महत्त्वाचा ठरणार आहे.
इसवी सन दोन हजार सात काळात माझी अवस्था फारच उच्च असेल. तुम्ही भगवंताला सतत प्रार्थना केली व ती त्याच्यापर्यंत पोचली तरच हा उच्च काळ थोडाफार पुढे वाढू शकेल. ईश्वराची अनुभूती सर्वांनाच प्राप्त होत नसते. ईश्वरी अनुभूती एकाला आली तरी तिच्यामुळे तिच्या सहवासात येणाऱ्या सर्वांना तिचा लाभ होतच असतो. कंपनीत कामगाराचा नेता एकच असतो. तोच कंपनीत मालकाशी एकटाच चर्चा करतो, परंतु त्याच्यामुळे पगारवाढ, बोनस इत्यादी लाभ सर्वांनाच होत असतात. तुमच्या सर्वांचे आता एकच कर्तव्य आहे की या अधिकारी व्यक्तीला त्यांच्या कार्यात अधिकाधिक मदत करणे. माझे तुम्हा सर्व भक्तांवर सारखेच प्रेम आहे. माझ्या एवढे प्रेम तुमच्यावर तुमच्या घरातील माणसेही निश्चितच करत नसतील. पुरुष व स्त्री भक्त असा भेद आमच्यासारखे महापुरुष कधीच करत नसतात. मी शंभर टक्के ब्रह्मचारी असल्यानेच असे घडू शकते. आमच्या विषय वासना ईश्वरी अनुभूती आल्यानेच संपलेल्या असतात. कोणी त्यासंबंधी संशय जरी व्यक्त केला तरी त्याला शिक्षा होत असते. विषय वासना कमी झाल्याशिवाय सामान्य माणसांची प्रगती होत नसते. यासाठीच काही पंथांमध्ये चार चार विवाह करायला परवानगी देण्यात आली आहे, परंतु त्या पंथातील माणसे मात्र त्याचा दुसराच अर्थ काढून त्यांची लोकसंख्या वाढवत आहेत. आध्यात्मिक प्रगती मात्र त्यातील कोणीही करताना दिसत नाही. आपल्या धर्माच्या विरोधात सर्व उलटे यांचे असते. आपल्या धर्मात आनंदासाठी उत्सव साजरे करतात तर त्यांच्यामध्ये दुःखाचेच प्रसंग सण म्हणून साजरे करीत असतात. आध्यात्मिक प्रगती अहंकारामुळे लवकर होत नाही. मुळात अहंकार हा आईवडिलांकडूनच मुलांच्यात येत असतो. अहंकार हा काँग्रेस गवतासारखा वाढत असतो. काँग्रेसचे गवत कोणत्याच कामासाठी उपयोगाचे नसते. लहान वयातच मुलांना संताप व अहंकार येऊ लागतो. म्हणूनच आईवडिलांनी मुलांच्याकडे लक्ष ठेवून असावे. वेळप्रसंगी शासन करून, सक्ती करून त्यांच्या अहंकारावर बंधन घालावे. मनुष्य जन्मात दुःख, त्रास, कष्ट, चिंता या येत असतातच. शिवाय पितृघराण्याचे दोष मुलांच्यात येत असतात. मातृघराण्याचे दोष मुलांच्यात येत नसतात. लहानपणीच मुलांना अहंकार येऊ लागल्यानेच ते प्रत्येक वस्तू माझी आहे, तुझी नाही असे म्हणू लागतात. तेव्हा लक्ष दिले नाही तर तीच भावना पुढे वाढत जाऊन मोठ्या वादाचे स्वरूप होते. मनुष्याचा पोरकटपणा सर्वसाधारणपणे वयाच्या पन्नास वर्षांपर्यंत राहतो. त्याच्या पुढे तरी मनुष्याने गंभीर व्हावेच. म्हणून मी तुम्हाला संक्रांत, दसरा इत्यादी सारखे सण पन्नास वर्षांपर्यंत साजरे करावेत असे सांगत आलो आहे.
पन्नास वयाच्या पुढे घरातील सगळ्या अशा गोष्टींपासून तुम्ही दूर राहावे व इतरांच्या सणांच्या उत्सवात आनंदात अडसर ठरू नये. आपल्याकडे अमावास्या, व्यतिपात, ग्रहण हा काळ अतिशय वाईट समजला जातो. त्या काळात मुलांवर जरूर लक्ष ठेवा. त्यांना घराबाहेर काढू नका. बाहेरची वाईट शक्ती नाजूक मनोवृत्तीच्या मुलांना ताबडतोब बाधा आणत असते. सुगंधित द्रव्ये अधिक वापरली तरी वाईट शक्ती तिथे आकर्षित होत असते. म्हणून तरुण मोठ्या स्त्री पुरुषांनीही असा सुगंध द्रव्यांचा मोह कमी करावा. हल्ली वासाची तेले, लिपस्टिक्स, अत्तरे लावण्याचे प्रकार घराघरातून वाढू लागले आहेत. त्यामुळे बाहेरची वाईट शक्ती तुमच्या घरात शिरत असते. संध्याकाळी तरी निदान खास करून अशी सुवासिक द्रव्ये वापरून कोणीही बाहेर पडू नका. हल्ली खूप भक्तांच्या मनोविकारांच्या तक्रारी कानावर येत असतात. उत्साही मुले, माणसे त्यामुळे उत्साह हरवून बसतात. त्यांचे कामात लक्ष लागत नाही, त्यामुळे त्यांना अस्वस्थ होऊ लागते. तुम्ही सर्वांनी त्यापासून दूर राहाच. तुम्हाला सुगंधित द्रव्ये वापरायचे असतील तर घरात देवापाशी उदबत्ती, ऊद, धूप वापरा. त्यामुळे ईश्वरी शक्ती घरात कायम राहील. ईश्वरी शक्तीलाही असा सुवास फार प्रिय असतो. म्हणूनच आपल्याकडे सुवासिक वस्तू, चंदन, अत्तर, केशर, फुले इत्यादी पूजेत वापरण्याची पद्धत आहे. तुम्हीही या वस्तू पूजेत वापरत नसाल तर वापरण्यास सुरुवात करा. चिक्कूपणा अशा गोष्टीत करूच नये. काही माणसे एका उदबत्तीचे तीन तुकडे करून वापरतात. तुमची परिस्थिती जर एकदम तशी बेताची असेल तर कबूल आहे, परंतु हल्ली घरात इतर नाना खर्च मजा करण्यासाठी चालतात, परंतु देवासाठी मात्र कंजूशी चालू असते, हे योग्य नाही. वाईट अदृश्य शक्ती जशी सुगंधाकडे आकर्षित होते तशीच ती काळोख जिथे असेल तिथे निवाऱ्याला जाऊन बसत असते. म्हणून मी तुम्हाला घरात कधीही संपूर्ण काळोख होईल असे करू नका हे सतत सांगत आलो आहे. तुम्ही घरी रात्री नसताना किंवा रात्री झोपतानाही घरात शून्य पॉवरचा दिवा जरूर लावत जा. संपूर्ण घरात निदान मंद तरी उजेड पडलाच पाहिजे याची काळजी घ्या. वाईट शक्ती घरात शिरणे केव्हाही वाईटच. तुम्ही जेव्हा घरातून बाहेर कामासाठी पडता तेव्हा ईश्वराचे नामस्मरण करीतच बाहेर पडा, तेव्हाच ती शक्ती बाहेर तुमचं संरक्षण करीलच, परंतु घरात परत येईपर्यंत ईश्वराचे नामस्मरण चालू ठेवा. त्यामुळे तुमच्याबरोबर कोणतीही वाईट शक्ती घरात शिरणार नाही. असे तुम्ही वागल्यावरच तुमच्या घरात सुख व शांती नांदू लागेल.
हल्ली घरातून बाहेर पडताना व घरात शिरताना वाटेल ती सिनेमातली गाणी म्हणताना माणसे, मुले दिसत असतात. तसेच सुशिक्षितपणा जास्त झाल्याने केव्हाही देवाच्या आरत्या घरात बाहेर रेडिओ लाऊडस्पीकरवर ऐकू येत असतात. हाही प्रकार योग्य वाटत नाही. देवाच्या आरत्या हा भावनेचा प्रकार असतो. त्या केव्हाही सिनेमातील गाण्यांसारख्या लावल्या तर त्यांचे महत्त्व कमी होत असते. तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवा. जे मी सांगत असतो ते तुम्हा सर्वांच्या चांगल्यासाठीच सांगत असतो. त्याचा विचार करा व ते आचरणात आणा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.